हाय फ्रेंड्स, आज आपण हिरव्या वाटाण्याचा ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर, खूप चविष्ट आणि झटपट होणारी. बघू शकता आपण किती स्पॉन्जी झाला आहे ढोकळा. करायला पण अजिबात वेळ लागत नाही आणि खूप पटकन होतो. त्यासाठी आपण हिरवा वाटाणा घेतला एक वाटी. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकल्या. तुमच्या स्वादानुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर जिरे टाकले आहेत. छान जिऱ्याने छान स्वाद येतो. लसणाच्या पाकळ्या 4-5 टाकल्या आहेत आणि माझ्याकडे कोथिंबीरीच्या काड्या भरपूर होत्या, त्या टाकल्या, त्याने खूप सुंदर स्वाद येतो. तुमच्याकडे हिरवी कोथिंबीर असेल तरी तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घेतली आहे, झटपट होणारी. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक नसेल तर मोठा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि एक वाटी पाणी टाकून छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत, मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण अर्धी वाटी दही टाकणार आहोत. दही थोडंसं आंबट असेल तरी चालेल. आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. हे बघू शकता आपण अशा प्रकारे मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे रवा आहे तो छान असा फुलेल. अर्ध्या तासानंतर आपण बघू शकतो आपण काढला आहे, छान असा रवा फुलला आहे. त्यानंतर आपण चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि खायचा सोडा अर्धा चमचा टाकणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इनोचा पण इथे वापर करू शकता, पण सोड्याने पण छान असा ढोकळा तयार होतो. छान असं आपण एका डायरेक्शनमध्ये फिरवून घेतले. बघा किती छान फुलला आहे पीठ. मी अगोदरच कुकरच्या डब्याला तेल लावून ठेवलं होतं, त्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण ओतणार आहोत. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये लावायचं असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे आपण टॅप करून घेणार आहोत, म्हणजे छान असं सेट होईल. त्यानंतर मी अगोदरच कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं. पाणी उकळलं की आपण 15 मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. बघा किती सुंदर फुलला आहे ढोकळा आणि बघू शकता शिजला आहे अगदी आतपर्यंत. थंड झाल्यानंतर आपण त्याच्या ज्या कडा आहे त्या सोडवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून तो आपल्याला काढायला पटकन निघेल, सोपा होईल. आपण ताटामध्ये उलटं करून छान असं काढून घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही मैत्रिणींनो स्किप करायचा नाही, व्हिडिओ पूर्ण पाहायचा म्हणजे तुम्हाला कळेल कसा ढोकळा झाला आहे.
आणि नाही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. छान छान कमेंट करायची आहे. जर तुम्हाला यामध्ये काही वेगळं वाटेल तर ते पण तुम्ही सुचवू शकता. आपलं स्वागत आहे. हे बघा, तुमच्या आवडीच्या आकाराप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. आपण फोडणीसाठी 1 चमचा तेल टाकले, 1 चमचा जिरे टाकले, मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिऱ्याने छान असा स्वाद येतो. जिरे मोहरी मी दोन्ही पण टाकते. तुमच्याकडे कढीपत्ता अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. मी हिंग टाकले, काळे तीळ टाकले आहे, पांढरे तीळ टाकले तरी छान लागतात. तिळाने छान स्वाद लागतो आणि दाताखाली आले की छान लागतं. थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण आणि 1 वाटी पाणी टाकणार आहोत. आणि उकळी आल्यानंतर ते आपण दह्याच्या ढोकळ्याच्या वरती असं छान टाकणार आहोत. म्हणजे हॉटेलसारखा स्पंजी स्पंजी मऊ मऊ असं dhokla तयार होईल. हे बघा. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणी पाहुण्यांमध्ये, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी पटापट पटापट सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायचं, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन नवनवीन रेसिपीचा आस्वाद घ्यायला मिळेल आणि करायला पण, करून खायला पण बघायला मिळेल. एकदम सोपे आहेत रेसिपी, करून बघायची कशी झाली मला कमेंट करून सांगायचे आहे मैत्रिणींनो. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे एका वाटीमध्ये. हे बघा, 4 माणसाचा नाश्ता छान होतो. हे बघू शकता आपण किती सुंदर त्याचे काप झाले आहेत आणि बघा किती स्पॉन्जी पण झाला आहे. मस्त ढोकळ्याची रेसिपी फ्रेंड्स आपल्यासाठी आणली आहे. त्यामुळे पटापट लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.